Marathi मजेदार कोडी. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. सांगा बरं काय? कणीस. कोणत्या फळाच्या पोटात दात असतात? डाळिंब. पाणी नाही पाऊस नाही तरी रान कसं हिरवं, कात नाही चुना नाही तरी तोंड कसं रंगलं. सांगा बरं काय? उत्तर आहे पोपट. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्यानं भरली. सांगा बरं काय? उत्तर आहे भेंडी. इटुकली पिटुकली आहे ही धिटुकली, हिरवी असो वा लाल सगळ्यांना प्रिय फार, बघताच येते तोंडाला पाणी, आंबट गोड हिची कहाणी. सांगा बरं काय? चिंच. हिरवी हिरवाई हिरवागार रंग, इटुकले पिटुकले नक्षीदार अंग, औषधाचा गडू पण चवीला कडू. सांगा बरं काय? कडुलिंब. कुटकुट काडी पोटात नाडी, राम जन्मला हात जोडी, कृष्ण जन्मला हात जोडी. सांगा बरं काय? उत्तर आहे टाळ. तीन पायांची तिपाई, वर बसला शिपाई. सांगा बरं काय? चूल आणि तवा. ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याचे स्पर्श होताच मी नाहीसा होतो. सांगा बरं कोण? उत्तर आहे घाम. सगळे गेले रानात अन झिपरी पोरगी घरात. सांगा बरं काय? उत्तर आहे केरसुनी.